नमस्कार. आज आपण एका खूप खास पुस्तकाबद्दल बोलणार आहोत. पाउलो कोएल्हो यांची जगप्रसिद्ध कादंबरी द अल्केमिस्ट किंवा आपल्या मराठीत किमयागार. ही एक अशी कथा आहे जी आपल्याला एका वेगळ्याच, म्हणजे एका वैचारिक आणि थोड्या रूपकात्मक प्रवासावर घेऊन जाते. हो, तर ही गोष्ट आहे सँटियागो नावाच्या एका तरुण स्पॅनिश मेंढपाळाची. तो एका लपलेल्या खजिन्याच्या शोधात निघतो. पण मला वाटतं हा प्रवास फक्त खजिन्याचा नाहीये. यातून लेखक आपल्याला स्वप्नपूर्तीच्या ध्यासाचं, म्हणजे ज्याला ते पर्सनल लेजंड म्हणतात, त्याचं महत्त्व सांगतात. तर आजच्या आपल्या या चर्चेतून आपण ह्याच कथेतील मुख्य कल्पना आणि त्यातून मिळणारी शिकवण जरा खोलात जाऊन समजून घेण्याचा प्रयत्न करूया. चला तर मग सुरुवात करूया त्याच्या प्रवासातील महत्त्वाच्या टप्प्यांपासून आणि त्यातून मिळणाऱ्या बोधांवर लक्ष केंद्रित करूया. कथेची सुरुवात होते सँटियागोच्या स्वप्नांपासून, नाही का? त्याला सारखं तेच स्वप्न पडतं की इजिप्तच्या पिरॅमिडजवळ त्याला एक मोठं खजिना सापडतोय आणि मग याच स्वप्नाचा अर्थ शोधायला तो निघतो. एका भविष्यवेत्याला भेटतो आणि मग मेल्कीझेडक नावाच्या एका वृद्ध राजाला भेटतो. आणि हा मेल्कीझेडकच त्याला त्याच्या त्या स्वप्नपूर्तीच्या ध्यासाबद्दल, म्हणजे पर्सनल लेजंडबद्दल सांगतो. तो त्याला म्हणतो, जेव्हा तू एखादी गोष्ट मनापासून इच्छितोस तेव्हा संपूर्ण विश्व ती मिळवून देण्यासाठी मदत करतं. हे वाक्य खूप प्रसिद्ध आहे, पण याचा नेमका अर्थ काय? काय वाटतं?
अगदी. ही स्वप्नपूर्तीचा ध्यास किंवा पर्सनल लेजंड ही संकल्पना म्हणजे या कथेचा गाभा आहे असं म्हणायला हरकत नाही. लेखक काय सुचवतात की प्रत्येकाचं ना या जगात एक विशिष्ट कार्य किंवा एक नियती ठरलेली असते आणि ती पूर्ण करण्यातच खरं समाधान मिळतं. आणि हो, ते जे वाक्य आहे, विश्व मदत करतं, त्याचा अर्थ खरं तर असा की जेव्हा आपण आपल्या ध्येयाची एकदम प्रामाणिक असतो तेव्हा संधी म्हणा, माणसं म्हणा किंवा घटना त्या नकळतपणे आपल्याला आपल्या मार्गावर पुढे ढकलतात. पण त्यासाठी विश्वास हवा, पूर्ण समर्पण हवं.
बरोबर बरोबर. मग सँटियागो काय करतो? स्पेन सोडून मोरोक्कोला जातो. पण तिथे पोचल्या पोचल्या त्याची सगळी संपत्ती लुटली जाते. म्हणजे एकदम मोठा धक्का असतो हा त्याच्यासाठी. मग तो एका काचेच्या वस्तूंच्या व्यापाऱ्याकडे, म्हणजे क्रिस्टल मर्चंटकडे कामाला लागतो आणि बराच काळ तिथेच काम करतो.
हो, आणि हा टप्पा खूप महत्वाचा आहे. एकतर इथे सँडियागो संयम शिकतो, पण त्याहीपेक्षा महत्वाचं म्हणजे तो त्या काचेच्या व्यापाराला बघतो. त्या व्यापाराचं पण एक स्वप्न असतं मक्केला जायचं, पण तो ते कधीच पूर्ण करत नाही. का? तर त्याला भीती वाटते की स्वप्न पूर्ण झाल्यावर जगायला काही उरणारच नाही. ही एका अर्थी, काय म्हणतात त्याला, आत्मसंतुष्टतेची, कम्प्लेसन्सीची किंवा बदलाच्या भीतीची गोष्ट आहे, जी सँडियागोसाठी एक इशारा ठरते.
अच्छा, म्हणजे स्वप्न फक्त बघून चालत नाही, तर त्यासाठी जोखीम पण घ्यावी लागते.
यानंतर मग सँटियागो सहारा वाळवंटात एका काफिल्यासोबत प्रवासाला निघतो आणि तिथे त्याची भेट होते एका इंग्रज माणसाशी. तो एका किमयागाराच्या शोधात असतो आणि इथे दोघांच्या शिकण्याच्या पद्धतीतला फरक खूप स्पष्ट दिसतो. बरोबर. तो इंग्रज माणूस पूर्णपणे पुस्तकी ज्ञानावर अवलंबून असतो. सिद्धांत, ग्रंथ यात तो किमेची रहस्य शोधत असतो. तर सँटियागो कसा शिकतो? अनुभवातून, आजूबाजूला बघून, निरीक्षणातून, निसर्गातल्या चिन्हांमधून, ज्याला लेखक जगाची भाषा म्हणतात. म्हणजे इथे लेखक ज्ञानाच्या दोन पद्धतींमधला फरक दाखवतात आणि अनुभवातून मिळणारं ज्ञान किती महत्वाचं आहे हे सांगतात.
पुढे मग वाळवंटातल्या एका ओयासिसमध्ये सँटियागो फातिमाला भेटतो आणि साहजिकच तिच्या प्रेमात पडतो. त्याला क्षणभर वाटतं की फातिमाच त्याचा खरा खजिना आहे, इथेच थांबावा आता. पण फातिमा ती त्याला त्याच्या ध्यासाचा पाठपुरावा करायला सांगते. ती म्हणते की खरं प्रेम कधीच कोणाला ध्येयापासून दूर नेत नाही.
हो, हे खूप महत्वाचं वळण आहे. प्रेम आणि आपलं व्यक्तिगत ध्येय यातलं संतुलन कसं साधायचं हे इथे दिसतं. आणि याच ओएसिसमध्ये त्याची भेट होते खऱ्या किमयागाराशी, the alchemist. हा किमयागार मग सँटियागोचं मार्गदर्शक बनतो. पण तो कसा? तो थेट उत्तरं नाही देत, तर स्वतःची उत्तरं कशी शोधायची हे शिकवतो. तो त्याला सांगतो, हृदयाचं ऐक, कारण आपलं हृदय जगाच्या आत्म्याशी म्हणजे सोल ऑफ the world शी जोडलेलं असतं, असं तो म्हणतो.
हृदयाचं ऐकणं म्हणजे आपल्या आतल्या आवाजाचं, अंतर्ज्ञानाचं ऐकणं का? किमयागार तर त्याला अगदी म्हणजे वाऱ्यात रूपांतरित होण्यासारखी अशक्य वाटणारी परीक्षा पण द्यायला लावतो.
हो, तसंच काहीसं. हृदयाचं ऐकणं म्हणजे आपल्या आतून येणारा जो आवाज आहे, आपल्या भावना, आपली अंतप्रेरणा, ती समजून घेणं. भीती जरी वाटली तरी हृदयाचा आवाज आपल्याला योग्य मार्ग दाखवतो, असं किमयागार शिकवतो. आणि ती वाऱ्यात रूपांतरित होण्याची जी घटना आहे ती अर्थातच रूपकात्मक आहे. ती काय दाखवते की जेव्हा आपण विश्वाच्या भाषेशी, त्या जगाच्या आत्म्याशी एकरूप होतो, तेव्हा अशक्य वाटणाऱ्या गोष्टी पण शक्य होऊ शकतात. ही एक प्रकारे स्वओळखीची आणि निसर्गाशी जोडले जाण्याची परमोच्च स्थिती आहे.
बरं, मग अखेर सँटियागो पिरामिडजवळ पोचतो, खजिना शोधायला सुरुवात करतो. पण तिथे काही लुटारू त्याला पकडतात, मारहाण करतात आणि त्याची जी काही उरली सुरली संपत्ती असते ती पण हिसकावून घेतात. म्हणजे त्याला वाटतं आता सगळंच संपलं. पण मग एक अनपेक्षित गोष्ट घडते.
घडते. ती म्हणजे त्या लुटारूंचा जो नायक असतो तो सँटियागोच्या स्वप्नाची चेष्टा करतो, पण जाता जाता त्याला सांगतो की अरे, मलाही असंच एक स्वप्न पडलं होतं, स्पेनमधल्या एका पडक्या चर्चजवळ एका सायकोमोर झाडाखाली खजिना आहे म्हणून. आणि ही जागा म्हणजे?
म्हणजे तीच जागा जिथून सँटियागोचा प्रवास सुरू झाला होता.
अरे देवा! म्हणजे तो भौतिक खजिना तर सुरुवातीच्या ठिकाणीच होता. मग या इतक्या मोठ्या, इतक्या खडतर प्रवासाचा अर्थ काय लावायचा?
हाच तर कथेचा गाभा आहे. खरी संपत्ती ते सोनं नाणं नव्हतं, तर ती होती सँटियागोने या संपूर्ण प्रवासात मिळवलेलं ज्ञान, त्याचे अनुभव, त्याने केलेलं आत्मपरीक्षण आणि त्याच्या स्वतःमध्ये झालेला जो बदल होता तो. त्या खजिनापर्यंत पोचायला आणि स्वतःला ओळखायला हा सगळा प्रवास गरजेचा होता. म्हणजे डेस्टिनेशनपेक्षा जास्त महत्त्व प्रवासाला आहे हे इथे सिद्ध होतं. प्रवासात जे धडे मिळाले, म्हणजे भीतीवर मात करणं, हृदयाचं ऐकणं, निसर्गाची चिन्ह ओळखणं, हाच खरा खजिना होता.
खरंय. तर मग या सगळ्यातून आपण काय शिकवण घेऊ शकतो किंवा काय महत्वाचं वाटतं? एक म्हणजे स्वतःच्या स्वप्नांचा किंवा ध्यासाचा पाठपुरावा करणं महत्वाचं आहे. दुसरं म्हणजे प्रवासात येणाऱ्या अडचणी किंवा अपयश हे खरं तर शिकण्याच्या संधी असतात. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्या आतला आवाज, आपलं अंतर्ज्ञान आणि जगाकडून मिळणारे संकेत ह्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे.
अगदी बरोबर. आणि या कथेवर आधारित एक विचार मनात येतो, तो म्हणजे आपल्या रोजच्या आयुष्यात असे कोणते संकेत किंवा चिन्ह असतील ज्यांच्याकडे कदाचित आपण दुर्लक्ष करत असू. का माहीत, कदाचित तेच आपल्याला आपल्या खऱ्या ध्येयाकडे किंवा समाधानाकडे घेऊन जाणारे मार्गदर्शक ठरतील. ह्यावर खरंच विचार करायला हरकत नाही.